नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो.
आप लोग देख सकते हैं यहाँ पे ये राजस्थान का घना जंगल है. श्री को आ, ये कोटा डिस्ट्रिक्ट में आता है. हम लोग यहाँ पे देख सकते हैं ये कितने सारे बंदर है यहाँ पे, छोटे छोटे बच्चे हैं बंदरों में.
मी आज इकडे राजस्थानमध्ये कोटा शहरामध्ये गाडी जमा करायला जात असताना सुरुवातीला हे खूप घनदाट असं जंगल लागलं आणि या ठिकाणी गाई पण होत्या, छोटे वासरं होते आणि खूप वानरांची संख्या होती ह्या जंगल.
ये यहाँ पे दिख रहा है थाना मोडक, जिला कोटा ग्रामीण.
मित्रांनो, नाशिकवरून येताना माझ्या एका मित्राने मला सोनपापडीचे काही पाकीट दिले होते. म्हणजे मला गोड पदार्थ खूप आवडतात, त्यामुळे त्याने मला त्याच्याकडे असलेले काही आठ ते दहा पाकीट मला दिले आणि सांगितले की प्रवासात तुला गोड तर आवडतेच, तर हे असू दे. आणि ह्या जंगलामध्ये येत असताना मला हे ही सर्व वानरांची संख्या दिसली, प्राणी दिसले, गाई, वासरं. तर मला असे वाटले की चला यार, एवढे पाकीट तर काय आपण संपवणार नाही, तर एक दोन पाकीट मी माझ्यासाठी स्वतःसाठी ठेवले आणि इथे गाडी साईडला पार्क करून माझ्यासोबत असलेल्या ह्या एका व्यक्तीला सांगितले की तू कॅमेरा पकड आणि शूटिंग काढ. आणि ह्या सर्व वानरांना मी हे सर्व माझ्याजवळ असलेले सोनपापडीचे सर्व सोनपापडी वाटून दिली. आणि हे गाईचं वासरू तर त्याला पण इतकं छान आवडलं की ते माझ्या पाठीमागेच येत होतं सारखं सारखं. हे बघा, या बाजूने तुम्ही बघू शकतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्री हनुमान. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की जय श्रीराम आणि जय हनुमान लिहायला विसरू नका.
चलो आ जाओ.
चलो.
और एक है.
रोड पे मत डालो, रोड पे, रोड पे मत डालो, रोड पे बिल्कुल भी मत डालो, साइड में डालो।
गाय को?
नहीं, साइड में डालो, इस रोड पे मत डालो।
हाँ हाँ, रोड पे मत आओ.
गाड़ी आ गई है ना,
ये गाय आई है.
गाय तो आएगी।
लो लो, आजा. चलो.
मित्रांनो, इथून जात असताना आम्ही ते या ठिकाणी थांबलो आणि सोनपापडी ज्यावेळेस मी ह्या वानरांच्या पिलांना वानरांना देत होतो त्यावेळेस दोन तीन गाईचे वासरू गाई पण माझ्याकडे आल्या आणि आपल्याला जसं गोड आवडतं तसंच या प्राण्यांना पण आवडतं.
मैं यहाँ जाओ जाता हूँ.
तर आपल्याजवळ जे आहे ते दिलं पाहिजे, सर्वच नाही पण आपल्याजवळ जेवढं आहे तेवढं त्यापैकी थोडा भाग तरी आपण या प्राण्यांना दिला पाहिजे. आणि आम्हाला असं वाटतं की गोड खा आणि गोड राहा, तर हा एक संदेश आहे सर्वांसाठी. तर खूप छान मजा आली इथे आणि माझ्याजवळ जी काही सोनपापडी होती तर त्यापैकी फक्त एक दोन पाकीट मी माझ्यासाठी ठेवले आणि बाकी सर्व वाटून दिले या वानरांना, या प्राण्यांना. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.
चलो.
वो लाल.